नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 26 ऑगस्ट 2024. मित्रांनो, मी माझी डेली रुटीन कंप्लीट करून पंचवटीकडे जात असताना मधातच शरदचंद्र मार्केट यार्ड आहे आणि हा मार्केट यार्ड टोमॅटो मार्केट म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर गेल्या आठवडाभरापासून सातत्याने पाऊस चालू आहे आणि त्या पावसाचा परिणाम सगळ्याच गोष्टीवर होताना आपल्याला दिसत आहे. तर त्या अनुषंगाने याचा परिणाम भाजीपाला मार्केटवरती सुद्धा झालेला आहे का, असं माझ्या मनात एक प्रश्न पडला आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपण प्रत्यक्ष जाऊन पाहूया की खरंच पावसाचा परिणाम मार्केटवरती झालेला आहे का. तर चला, प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता, हे मार्केट यार्ड आहे. दादा, काय नाव आपलं?
दीपक बाळासाहेब दराडे.
कुठले आपण?
वडजिरा, सिन्नर तालुका.
टोमॅटो काय रेट चालू आहे?
रेट आता लेट आल्यामुळं थोडंसं पावसामुळे बी गडबड आहे थोडी. पावसामुळं माल नाही जाऊ राहिले, व्यापाऱ्याचे बी शेतकऱ्याला त्रास आहे असं आहे.
म्हणजे पावसाचा परिणाम झाला बा मार्केट?
हो हो, पावसाचा आहे.
काय मागणी करू?
हे आता 375 रुपये मागितला.
रेग्युलर काय चालू आहे?
4, 4.5. कधी पाऊस जर उघडला तर 5 रुपये, 5.5 रुपये होतोय. पावसामुळे गडबड आहे.
आता सध्या?
आता 4, 4.25च्या आतच आहे मार्केट. ओके.
इतर भाजीपाला मार्केटला सुद्धा जाऊया, तिथं सुद्धा आपण शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
1250, 1255, 1260, 1265, 1270, 75, 80.
काय घेऊन आलात मार्केटला?
दोडका, गिलका आणि कारले.
तर सध्या काय आजच्या लिलावामध्ये काय काय गेलं?
दोडका 200 रुपये, गिलका 331 रुपये आणि कारला 150 रुपये.
मागच्या 2-4 दिवसापासून पाऊस चालू आहे, तर त्याचा काही परिणाम झाला?
मार्केट डाऊन होत चाललं.
डाऊन होतोय का वाढतोय?
डाऊन होतंय.
बरं. दादा, नमस्कार.
नमस्कार.
सध्या काकडीचे काय भाव चालू आहे?
सध्या 500-600 पर्यंत लेवल आहे आता सध्या. हा. 4 दिवसापूर्वी कमी होते बॉस, 125, 150, 200 पर्यंत होते. आणि त्याच्या अगोदर 15 दिवसाच्या अगोदर 700-800 होती मार्केट.
आवक कमी झाली.
आता हा, आता आवक कमी झालेली, काय पाण्या आवक होई ना, माल येते नाही मार्केटमध्ये, माल येत नाही बॉस, माल कमी पडला.
पावसाचा काही प्रभाव झाला का मार्केटवर?
फुल थांबत नाही ना आता फळाला, त्याच्यामुळे फुल तयार होत नाही ना. हो.
तुमचं नाव काय?
शरद शंकर जाधव, नांदूर मधमेश्वर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. 210 रुपये गेलेले आहे.
व्हरायटी?
प्रगती.
पूर्ण प्रगती.
पूर्ण प्रगती.
आपलं काय नाव?
समाधान वाघ.
काय आणलं होतं मार्केटला?
गावठी वांगे 240 रुपये.
अजून?
भोपळा 200 225 गेले.
काही पावसाचा परिणाम झाला का माझ्या?
मग जास्त पाऊस झाल्यामुळं भाव वाढलाय.
कशाचा भाव आणला?
भोपळ्याला जास्त भाव वाढलाय. भोपळे, दोड वांगे, भोपळे, आपलं काकडी.
त्यांना भाव वाढला.
हो.